मित्रांनो, जेव्हा एखाद्या इंग्रजी वाक्यामध्ये do, does किंवा did असेल तर क्रियापदाचे पहिले रूप वाक्यामध्ये वापरले जाते. आता वरील प्रश्नामध्ये तुम्ही पाहू शकता, we didn't there, we did not there असं आहे. त्यामुळे आपण क्रियापदाचं पहिलं रूप गो हे वापरलेलं आहे. We didn't go there म्हणजे वरील प्रश्नाचं उत्तर आहे we did not go there. आम्ही तिथे गेलो नाही म्हणजेच we didn't go there असं होतं. तर खाली एक प्रश्न दिलेला आहे तुमच्यासाठी, He doesn't dash dash there. तर वरीलपैकी कोणतं उत्तर योग्य असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. Thank you.